नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने आपण कार्तिकेयविषयी काही माहिती सांगत आहेत. तर कार्तिकेय हा ब्रह्मचारी असल्याने दर्शनाच्या वेळी त्यांना दंड, पाण्याने भरलेला कमंडलू, 27 रुद्राक्षांची माळ, कमळाचे फूल किंवा कोणतेही पांढरे फूल असले तरीही चालेल, ही अर्पण करण्याची प्रथा आहे. अनेक भक्त हे प्रतिकात्मक पातळीवर सोने म्हणजेच आपले सुवर्ण गोल्ड हे देखील अर्पण करतात. किमान ते 100 ग्रॅम मिलीग्रॅम असले तरीही चालते. दर्शनाची वेळी अत्यंत भक्तिभावाने दर्शन घेऊन वरीलपैकी शक्य असेल त्या वस्तूंचे अर्पण करावे आणि आपली अपेक्षित जी प्रार्थना आहे ती करावी. दर्शनाच्या वेळी कार्तिक स्वामींच्या 28 नावांचा उल्लेख प्रज्ञाविवर्धन स्तोत्र असलेले पाठ जे की आहे ते जर केले तर अतिशय उत्तम. विशेषतः विद्यार्थी दशेतील मंडळींनी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ करून कार्तिकेयचे दर्शन घेणे अतिशय लाभदायक मानले गेले आहे. विद्याप्राप्ती व शैक्षणिक यशासाठी ही पर्वणी दर्शन म्हणजे खूपच शुभ असे मानले जाते. त्या दिवशी स्नान, दैनंदिन पूजा अर्चा आटोपून आई वडील गुरूंना नमस्कार करून आपण दर्शन घ्यावे. वरीलपैकी शक्य असल्यास आपण ज्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत त्या कराव्यात आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ जमतील तेवढे करावे. त्या दिवशी मद्यपान, मांसाहार अर्थातच कटाक्षाने टाळावे आणि ब्रह्मचर्याचेही पालन करावे. तसेच दिनांक 15 म्हणजेच उजाडता 16 नोव्हेंबर 2024 रोजी फक्त 5 तास ते 3 मिनिटे या पर्वणीच्या काळातही रात्री 9 वाजून 55 मिनिटे ते 10 वाजून 47 आणि मध्यरात्री 12 वाजून 24 मिनिटे तर एक अधिक जास्त हा शुभकाळ मानला आहे. पालघर व आसपासच्या परिसरात भवानगड, वसई या परिसरात कार्तिकेयांची देवळे आहेत. पुण्याला पर्वतीवर, कोल्हापूरला महालक्ष्मी मंदिरालगत देऊळ आहे. स्वतंत्र मंदिर न मिळाल्यास कोणत्याही दाक्षिणात्य मंदिरातील मुरुगन स्वामींचे दर्शनही घेऊ शकता. मुरुगन म्हणजेच कार्तिकेय स्वामी. कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असेल तेव्हा श्री कार्तिकेयाचे दर्शन घेण्याचा शुभकाल मानला जातो. माझे दोन शब्द मी इथे संपवते. श्री.